नमस्कार. तर आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पासाठी खास हळदीच्या पानात बनवलेले ukadiche modak. तर चला बनवूया. तर हे आता आपल्या टेरेसवरती हे असे हळदीचे गड्डे लावलेले आहेत. तर बघू शकताय किती छान असे आलेत. हळदीच्या पानामध्ये मोदक शिजवल्यामुळे त्यांना नैसर्गिक सुगंध आणि औषधी गुणधर्म प्राप्त होतात. वाफेने पानाचा सुवास मोदकात उतरत असल्यामुळे स्वाद दुप्पट होतो.
2-3 पानं बास होतेत. बास का?
ते तुला जेवढे पाहिजे तेवढे घे, म्हणजे किती लागणार आहेत तेवढे आता.
भात झाले. चला, मोदक उकडले तर त्याचा फ्लेवर एक वेगळाच होतो आणि खमंगपणा मोदकाला छान येतो. असे त्यासाठी ही हळदीच्या पानावर उकडून घ्यायची. पहिल्या बायका अशा हळदीच्या पानावर उकडून घ्यायच्या मोदक, त्यामुळं त्याची चव एक वेगळीच असायची. त्यामुळं ही हळदीची पानं. चला तर मग आता हा नारळ सोलून घेऊया. चला तर आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पासाठी ukadiche modak. तांदळाची ही पिठी घेतली, गूळ, खसखस आहे, वेलची, परत जायफळ आहे आणि ही हळदीची पानं आणि हे खोबरं. आता सगळं वाटून सारण करून घेते मस्तपैकी. हे बघा, आता हे सारण आपलं तयार होत आलंय. त्याच्यात गूळ वितळवून घेतला खोबऱ्यात चांगला आणि आता ह्यात वेलची, खसखस आणि जायफळ हे टाकून घेते आणि तूप घालायचं एक चमचा आपल्याला. हे बघा, तर आता हे एक चमचा तूप घालायचंय, घरचं आपल्या तूप मस्त. आणि हे सारण आता तयारच झाले. एक वाटी पीठ घेतलं होतं ना तांदळाचं, तर आता आपल्याला उकड काढायची तांदळाची. तर एक वाटी पाणी घातले. त्या पाण्यात आपल्याला मीठ घालायचंय थोडंसं, किंचित किंचित घालायचं मीठ आणि तूप घालायचंय.
एक चमचा तूप घालायचा आहे आणि पाण्याला चांगली झाकून उकळी आणायची. हे बघा, आता असं थोडं थोडं पीठ घालून त्याची उकड काढून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने ही उकड झाली आहे. तर आता हे थोडंसं तूप टाकून आपण त्याला छान असं झाकून घेऊया. तर अशा पद्धतीनं सुद्धा हे आपला मुदी पाडायचा चमचा आहे, तर ह्या चमच्यातनं पण आपल्याला मोदक करता येतात मस्त असे, बघू शकताय. हे बघा किती छान असा मस्त अशी मुदी पडली छान अशी मोदकाची. हे अशा पद्धतीनं सगळं करून घेते. तर आता आपण मोदक उकडायला ठेवणार आहे, त्याच्यासाठी हे चाळणीला असं तूप लावून घेतलंय. ही पानं मस्त अशी अशी दोन दोन ठेवायची, हे काढलं तरी चालतंय. काठ हळदीची पानं कशाची काय 17 वेळा 10 हळदीची काढून आणलेत आपण पानं, ते माहिती 10-10 वेळा तेच तेच वाक्य. हा बस का. तर आता हे मोदक आपण त्या पानांवर ठेवूया. का ह्याला पण तूप लावायचं? नाही नाही. हे बघा छान असे उकडायला ठेवूया आपण. हे बघा अशा पद्धतीनं आपण हे मोदक मस्त असे उकडून घेऊया. मस्त असे छान झालेत मोदक.
तर आता आपण हेच ताट आता, तर हे बघा पानं अशी पुन्हा या मोदकावर अशी झाकून घेते, म्हणजे त्याचा एक जो फ्लेवर असतो हळदीच्या पानांचा तो ह्यात सगळा त्याला एक चांगला स्मोक मिळणार. हे बघा अशा पद्धतीनं उकडायला ठेवले. बस झालं सगळं. हे बघा आता बघूया आपण मोदक कसे झाले ते. आहाहाहा, मस्तच उकडले गेलेत, बघू शकताय किती छान. आहाहाहा, मस्तच छान आहे, छानच असे झालेत. तर आपण काढून घेऊया मस्त ताटात. तर हे बघा अशा पद्धतीनं मस्त असे ukadiche modak आणि ह्या मुद्या, हे बघा अशा पद्धतीनं हे मोदक पानावर आपण छान असे उकडून घेऊन केलेले मोदक दोन प्रकारचे, हे मुद्या पाडून केलेले मुद्याचा एक प्रकार आणि हा आपला साच्यातनं केलेला आहे. त्यामुळं असं झटपट करायचं असेल तर पटापट हे आपण साच्यातनं मुदीतनं असे पटापट मोदक करू शकतोय. कसं गणपतीच्या वेळेस घाई असती, त्यामुळं असे आपल्याला भरभर भरभर मुद्या पाडून सुद्धा मोदक करता येतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.